मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या विरोधात अपंग जनता दल सामाजिक संघटना आक्रमक. कोणतीही नोटीस न देता अपंगांच्या कार्यालयात खटावला. मुख्याधिकारी अतुल पंत यांच्यावर दिव्यांग कायदा दोन हजार सोळा नुसार गुन्हा दाखल करा. अपंग जनता सामाजिक संघटनाचे सामूहिक आमरण उपोषणाचा इशारा. Yawatmat जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक घेणार का दखल? गेल्या पंधरा वर्षापासून दिग्रस पंचायत समिती कार्यालयासमोर अपंग जनता दल सामाजिक संघटनाचे जनसंपर्क कार्यालय होते. इथे अनेक अपंगांचे प्रश्न सोडवले जात होते. पण दिग्रस नगर परिषदचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी अपंग जनता सामाजिक संघटनाचे Yawatmat जिल्हा अध्यक्ष दीपक जाधव यांना या प्रकारची नोटीस न देता जेसीबीचा हातोडा चालवून अपंगांचे कार्यालय उद्ध्वस्त केला आहे. अपंग जनता दल सामाजिक संघटना Yawatmat जिल्हा अध्यक्ष दीपक जाधव यांनी आरोप केला की मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या दादागिरीमुळे अपंगांच्या कार्यालयात हटवण्यात आला आहे. जोपर्यंत दिव्यांग पाच टक्के निधीमधून नुकसान भरपाई मिळत नाही आणि दिग्रस नगर पंचायतचे मुख्याधिकारी अतुल पंत यांच्यावर तीन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत दिव्यांग कायदा दोन हजार सोळा नुसार गुन्हा दाखल झाला नाही तर चार मार्च दोन हजार पंचवीस पासून अपंग जनता सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय सामूहिक आमरण उपोषणावर बसण्याचा इशारा अपंग जनता सामाजिक संघटनाची Yawatmat जिल्हा अध्यक्ष दीपक जाधव यांनी Yawatmat जिल्हाधिकारी व पोलीस अधिकारी Yawatmat तसेच दिग्रसचे तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, Yawatmat जिल्हा अध्यक्ष. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल पंत यांची दादागिरी गेल्या पंधरा वर्षापासून दिव्यांगांचे इथं मार्गदर्शन केंद्र चालू होतं. या अधिकाऱ्यानं आमचं कार्यालयावर हातोडा चालून आमचं कार्यालय उद्ध्वस्त केलेलं आहे. तरी येत्या तीन तीन दोन हजार पंचवीसपर्यंत आमची नुकसान भरपाई न मिळाल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषण करणार आहे. या उपोषणामध्ये आमच्या जीवहानीत काही झाल्यास माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल पंत ही जबाबदार राहणार आहे. धन्यवाद.